बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये समाविष्ट करून आरक्षण द्यावा. हैदराबादच्या एकोणीसशे अठराव्या गॅझेटमध्ये बंजारा समाजाबद्दल स्पष्ट उल्लेख आहे. तरीही बंजारा समाजाला अद्यापही न्याय मिळाला नाही. पण सध्या पुरावे लागलेले असताना देखील बंजारा समाजाला न्याय देण्याची संधी सध्याचा महायुती सरकारला आहे. बंजारा समाजाला अनुसूचित जमातीत समावेश करावा. या देशाच्या व महाराष्ट्र सरकारमध्ये सुद्धा बंजारा समाजाचे प्रतिनिधी आहे. मागील कित्येक वर्ष झाली या मागण्यासाठी बंजारा समाज आणि समाजाचे धर्मगुरू संत रामराव महाराज यांनी सुद्धा मागणी केली होती. त्याचप्रमाणे सध्याच्या महाराष्ट्र सरकारमध्ये सामील मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी सुद्धा हा विषय मांडला आहे. बंजारा समाज एकाच देशात वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आहे. या समाजाच्या बोलीभाषा, रहणसहन एक असून ही महाराष्ट्रात अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये नाही आणि या समाजाला ताबडतोब हैदराबाद गॅझेटनुसार सरकारने अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये आरक्षण द्यावा, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते विनय गोविंद राठोड यांनी केली आहे.